जयश्रीताईचं काय चालू आहे आज बघू. आज लक्ष्मी यायच्यात त्यांच्या घरी. रांगोळी तयारी बियारी सगळी केली वाटते. अगं जयश्री, उरक की लवकर, लक्ष्मी आणायच्यात ना आपल्याला. लक्ष्मी आणायच्यात ना. जयश्री, उरक पटापटा, लक्ष्मी आणायच्यात आपल्याला.
झालं झालं, थांबा, थोडी रांगोळ राहिली. नमस्कार माझ्या युट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार. बघा लक्ष्मी आणायची, त्या गडबड चालू आहे दाजीची, उरक उरक म्हणते तर. हळूच काढा दाजी, दमानी दमानी दमानी, हळूच काढा.
कसली पेटी झाली आता, नवीन पेटी आणावं. हे किती खराब झाली पेटी, जरा नवीन पेटी आणावं, हे आणावं. तांदूळ संपलेत काय? गहू कसं काय घेतले?
आ
तांदूळ संपलेत?
तांदूळ तिथं वरी ठेवले तर लय लांब आहे.
गहू घेतले तर त्याच्यामुळे.
त्याच्यामुळे गहू घेतलं वा.
बर बर.
उचललं काही ताट असं?
उचलतंय उचलतंय.
हे लग्नातलं ताट आहे दाजी.
हा, कमी बरं जरा ते थोडं.
पितळाचं आणावं लागतंय, आणताव का?
पितळाचं आणू की परत.
पुढच्या वर्षी आणा पितळाचं.
पुढच्या वर्षी आणू पितळाचं.
हो.
पेटी आता जुनी झाली, नवीन पेटी घ्यावं आता लक्ष्मीला.
बघा कशा ठेवल्या त्या लक्ष्म्या माता बहिणीने बघा. ही लई पडत आहे दाजी.
ते पेटीला हात लावावा लागतं जरा ते.
आता ही लग्नातली पेटी आहे बघा माझ्या. कवर राहणार आहे, ह्याला काय राहिलं नाही, पण लग्नातली वस्तू आहे ना दिलेली. पहिलं कुठं कपाट होतं आम्हाला, कपाट नव्हतं. पेटी ही एक पेटी द्यायची आणि बास्केट बास्केट आणि पेटी द्यायची बघा माता बहिणीनं. ह्या काही लगे पडत आहे.
लय जुनी पेटी पडन ते खाली, हळूच काढावा.
हा बघा कशा ठेवल्यात लक्ष्म्या माता बहिणीनं. त्याला ब्लाऊज पीस एक आणावं लागते तिथलं. बघा अशा ठेवल्या त्या, बघितलं का माता बहिणीनं लक्ष्मी कशा.
बघा लक्ष्मी कशात माता बहिणीनं, या इकडे हो का. छान आहेत.
चांगल्या ठेवल्यात, चांगल्या ठेवल्यात लक्ष्मी.
मग लय ठेवावं लागतं ह्याला जपून दाजी.
जपून ठेवल्यात, चांगल्या व्यवस्थित ठेवल्यात.
हो, तर आता बघा ह्या बाई आपल्याला असं ठेवायचं आहे. ते तांदूळ दाजी दुसरे आणतो म्हणला होता ना तुम्ही.
तांदूळ आता दुसरे आणायला पाहिजे, आता गहू आणले, तांदूळ संपलेच नाही.
बघा माता बहिणीनो कसं आहे, कशा ठेवल्यात लक्ष्म्या. शर्ट मोठा आहे बघा, असं ठेवावं लागतंय जपून, आहे का नाही दाजी?
जपून ठेवा लागते.
मग
अवघड काम असतं लक्ष्मीचं, जरा व्यवस्थित ठेवावं लागतंय.
लग्नात हा बघा कसं आहे मुखवटा.
चांगले ठेवले, छान आहे एकदम मुखवट. काय ते पिलोंड काढले का त्यातले?
दमाने काढावं लागतं हो.
पिलोंड काढावं लागते ते, पिलोंड काढून ठेवा सगळे ते.
हो काय बघितलं का?
हां, पिलोंड दोन आहेत.
हा
पिलोंड दोन आहेत ना?
पिलोंड होय, पिलोंड आहे ते की. हो का? गणपती बाप्पा ते येतं बघा त्या का तिकडं.
चांगलं आहे. गणपती मोठा गणपती, मोठा एकदम गणपती.
आ गणपती ना.
किती इडे करायला लागले ते?
हा
इडे किती करायला लागले पानाचे?
पानाचे होय.
हा,
थांबा की करते आधी लक्ष्मीला पांघरून घाललं की इथं असं. हो का?
पानाचे इडे करावं, तुळशीचं ठेवा लागतं लक्ष्मीला, तिकडं ह्याला एक देवीला एक ठेवा लागतंय.
हा थांबा की जरा इडं करायचे होते की आणि की लक्ष्मीला आधी लक्ष्मीला पांघरून द्यायचंय पदर असं पिसाचं असं. हो का बघा आलं का?
हां,
हा
चांगलं आलं, चांगलं आलं.
येड्याला टाइम आहे. इड म्हणता होय तुम्ही.
हां,
आता आपल्याला इड काढायचे तर बघा, इड ह्या काही दोन लक्ष्मीचं दोन,
इडे. हां,
दोन लक्ष्मीचं दोन, गणपती बाप्पाचा एक आणि तुळशी महादेवाचा एक बर का, आणि आपल्या देवीला एक.
देवीचा एक आणि देवीचा एक. हां, 5 इडे.
आले की बरोबर? पाच चिडे एकच उरलं, पान आणावं लागून दाजी.
हां, बरं बरं.
हा हे अहो काही बदाम आहे. खडी साखर राहिली की दाजी?
हां, खडी साखर,
हा खडी साखर
खडी साखर राहिली का ना आणायची?
आणायची, तुम्हाला सांगायचे ध्यान नाही मला. हे बदाम आहे.
साखर ठेवा आता, बदाम हळकून खारे.
हा थांबा थांबा, ठेवते दमान ठेवते.
आपलं जे आहे ते ठेवायचं हो.
आहे ते आता खडी साखर नाही.
हं?
खडी साखर राहिली वाटतं आणायची.
जय श्रीराम. खडी साखर होय.
सुपारी.
सुपारी एक आहे का ना? हाय की हाय की सुपारी तर होती की.
सुपारी असते खारी गये.
खारी खाय ते कोणी खार काय हो का? हो का, मस्त आहे तिची.
चांगले चांगले.
आहे का?
सुपारी लाल ठेवायची, खारी झाली सुपारी.
हो काय खारी.
हां.
देवीचा एक किडा.
देवीचं एक, लक्ष्मीचं दोन, तिथं महादेवाला एक.
हं?
लक्ष्मीचं दोन, ते तुळशीतला एक असतं.
तुळशी महादेवाला एक किडा ठेवला तरी जमतो.
जमतंय.
हं. पानं नाही ते आधीच आणाय जावं लागेल.
पान लागते तिथं खोबरे, खडी साखर राहिली.
काय होत नाही.
साखर ठेवायची त्यावर काय होत नाही आता.
दाजी, तुम्ही ते द्या बरं मला हे.
काय?
सुपारी द्या तिथली. हाय ते सुपारीवर.
ठेवल्या का सुपारी त्याच्यावर?
तांबडी ठेवू का हे ठेवू?
तांबडी ठेवायची पूजाची सुपारी, ती नसती पांढरी ठेवायची त्याच्यात.
हा.
पूजाला तांबडी असते सुपारी.
हा काय छान वाटते.
हां, चालतंय. पांढरी ठेवली तर चालतंय, तांबडी ठेवली असली तर चालतंय.
हं.
हां.
बघा, झाले की साखर एक राहिली आता का ना?
हा, साखर राहिली आता.
गहू एवढे बस का दाजी?
बास झाले ग.
हा.
बास होते.
कशात लक्ष्मी दाजी बघा.
छान आहेत.
छान आहेत ना?
हम्म.
तसल्या दाबनात आहे कानाच्यात मग.
चांगले आहेत, चांगले आहेत.